नमस्कार, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शिंदे आणि फडणवीसांवरती जोरदार निशाणा साधला आहे. ते म्हणाले, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी मराठा आंदोलकांची आणि मनोज जरांगे पाटलांची फसवणूक केली. मागच्या वेळेस मनोज जरांगे पाटलांना त्यांनी काही आश्वासनं दिली होती, पण आता हे सरकार ते आश्वासनं पाळायला तयार नाही. मग त्यावेळेस दिलेले आश्वासनं वेळ मारून नेण्यासाठी दिली होती का, असं म्हणत ओमराजे निंबाळकरांनी एकनाथ शिंदेसह फडणवीसांवरती निशाणा साधला.
होती ती मागणी पूर्ण करावी या भूमिकेतनं मनोज दादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे आश्वासन मनोज दादाला सरकारनं दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तातडीनं सरकारनं करावी.
परंतु अ, ब- सत्ताधारी म्हणतात आहेत की महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भात भूमिका स्पष्ट केली.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, मनोज दादा ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्याला शब्द कोणी दिला होता?
एकनाथ
कोणी दिला होता? मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचाराने दिला होता का वेळ मारून नेण्यासाठी दिला होता? मला वाटतंय ज्यांनी तो शब्द दिला त्यांनी ती पूर्ण करणं गरजेचं आहे.
परंतु
निश्चित निश्चित मला वाटतं तीच भावना झाली, तीच भावना आहे ना. या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिले ते पूर्ण करत नाही. ही फसवणूक नाही तर काय आहे मग?
परंतु सरकार सरकार सरकारचं शिष्टमंडळ.
आता आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.